नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक बिस्किटांसारखी अगदी खुसखुशीत आणि भरपूर पदर सुटलेली शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहेत. तर सर्व शंकरपाळ्यांना अगदी एकसारखा रंग आलेला आहे. दिसायला जितक्या चांगल्या दिसत आहेत, खायला तितक्याच टेस्टी झालेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, आपली शंकरपाळी अगदी खुसखुशीत झालेली आहे. अगदी योग्य प्रमाण वापरून ही शंकरपाळी बनवलेली आहे. जर तुम्ही ही ट्रिक वापरली तर तुमच्यासुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये शंकरपाळ्या खूपच छान होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो इथे मी मैदा घेतलेला आहे. मैदा आपण चाळणीने चांगला चाळून घेतलेला आहे. 1 किलो मैद्यासाठी 200 ग्राम डालडा वापरलेला आहे. तर यामध्ये आपण तुपाचा वापर केलेला नाही. इथे आपण डालडा म्हणजेच वनस्पती तुपाचा वापर केलेला आहे. 1 वाटी साखर म्हणजेच 1 किलो मैद्यासाठी पाव किलो साखर वापरलेली आहे. तर गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 वाटी आपण दूध वापरलेलं आहे. जर तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही शंकरपाळी पाण्यामध्ये सुद्धा करू शकता. आणि 1 किलो मैद्यासाठी एक छोटी वाटी म्हणजे पाव वाटी आपण रवा वापरलेला आहे. तर रवा हा बारीक रवा आहे, यामुळे शंकरपाळी आपली अगदी खुसखुशीत होते. 1 चमचा विलायची पावडर घेतलेली आहे, यामुळे शंकरपाळीला खूपच छान टेस्ट येते. आणि 1 चमचा इथे मी ओवा वापरलेला आहे. तर तुम्ही कधी गोड शंकरपाळीमध्ये ओवा टाकला आहे का, नक्की कमेंट करून सांगा. आणि कधी टाकला नसेल तर एक वेळेस नक्की टाकून बघा, खूपच टेस्टी शंकरपाळ्या होतात. तर जो डालडा आहे तो मी एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेतला आहे आणि गॅसवरती वितळवण्यासाठी ठेवला आहे. तर दुसऱ्या पातेल्यामध्ये आता आपण दूध टाकून घेणार आहेत आणि दूध टाकलं की त्यामध्येच आपण साखर टाकून घेणार आहेत. तर साखर जी आहे ती आपल्याला दुधामध्ये चांगली वितळवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पिठी साखर वापरली तरीसुद्धा चालते. तर गॅसवरती आता आपण हे दूध ठेवून घेणार आहेत. तर सगळ्यात अगोदर दुधामध्ये जी साखर आहे ती विरघळवून घेणार आहेत आणि नंतर आपण गॅसवरती एक 5 ते 6 मिनिटासाठी हे मिश्रण चांगलं गरम करून घेणार आहेत. तर हे गरम करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि साखर जी आहे ती दुधामध्ये चांगली विरघळवून घ्यायची आहे.
तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा साखर विरघळवून घेऊ शकता. तर बघा, दुधामध्ये साखर चांगली विरघळवून झालेली आहे आणि आता आपला डालडासुद्धा चांगला वितळवून झालेला आहे. तर गरम असलेला डालडा आपल्याला या मैद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जे डालड्याचं मोहन आहे ते सर्व आपण मैद्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि यामध्ये लगेच हात न घालता आपण चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेणार आहेत, कारण डालडा जो आहे तो आपला गरम आहे आणि लगेच हात घातला की तो हाताला भाजेल, म्हणून चमच्याच्या साहाय्याने आपण अगोदर चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर सर्व डालडा आपण चमच्याने चांगला मिक्स करून घेणार आहेत. जर तुम्ही डालडा वापरून शंकरपाळी करत असाल तर कधीही कोमट पाणी किंवा दुधाचाच वापर करायचा आहे. थंड पाण्याचा किंवा थंड दुधाचा अजिबात वापर करायचा नाही, कारण थंड पाणी किंवा दूध वापरलं की डालडा लगेचच आपला आळून येतो. तर आता हे आपण मिक्स करून घेतलं आहे. तर आता यामध्ये 1 वाटी रवा टाकून घेणार आहेत आणि आता आपण हे हाताने चांगलं चोळून चोळून घेणार आहेत. डालडा जो आहे तो आपल्या पिठाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला डालडा मैदा आणि रव्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर दोन्ही हाताने सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. यामुळे शंकरपाळी आपली खुसखुशीत व्हायला मदत होते. तर ही ट्रिक नक्की वापरा. तर बघा, पिठाचा आपला एक छान असा गोळा तयार होत आहे. यामुळे आपली शंकरपाळी चांगली खुसखुशीत बिस्किटासारखी होते. आता यामध्ये आपण 1 चमचा ओवा टाकून घेणार आहे. 1 चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेते, कारण कोणताही गोडाचा पदार्थ म्हटला की थोडंसं मीठ टाकलं की अजून छान टेस्ट येते. आता हे सर्व साहित्य आपण टाकून घेतलं आहे आणि इकडे आपलं दूधसुद्धा छान गरम झालेलं आहे. साखरसुद्धा आपली दुधामध्ये चांगली विरघळली आहे. तर आता आपण थोडं थोडं करून पिठामध्ये दूध टाकून घेणार आहेत. तर परत आपण चमच्याने मिक्स करून घेणार आहेत, कारण दूध जे आहे ते आपलं गरम आहे. कधीही तुम्ही डालड्याची शंकरपाळी करत असाल तर अगदी गरम पाण्याचाच वापर किंवा गरम दुधाचाच वापर करायचा आहे, कारण डालड्याला थंडपणा लागला की ते पटकन आळून येतं, म्हणून इथे गरम पाण्याचा किंवा गरम दुधाचाच वापर करायचा आहे. तर चमच्याने आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण हे पीठ चांगलं हाताने मळून घेणार आहेत. तर थोडं थोडंसं करून दूध टाकून पीठ चांगलं मळून घेणार आहेत.
इथे मी 1 किलो मैद्यासाठी पाव किलो साखर वापरलेली आहे आणि 200 ग्राम म्हणजेच पाव किलोला सुद्धा थोडासा कमी डालडा वापरलेला आहे. तर यापेक्षा जास्त डालडासुद्धा वापरायचा नाही, कारण जास्त डालडा झाला की शंकरपाळी खाताना ते आपल्या जे जिभेवर आहे तो फक्त डालड्याचीच टेस्ट येते. म्हणून जेवढा व्हिडिओमध्ये दाखवला आहे तेवढाच आपल्याला डालडा वापरून शंकरपाळी करायची आहे. आणि गोड जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर थोडं थोडं करून आपण दूध टाकून पीठ चांगलं मळून घेणार आहेत. तर बघा, इथे आपला पिठाचा एक गोळा मळून तयार झालेला आहे. आता दोन्ही हाताने आपण त्याला छान मऊ करून घेणार आहेत. पीठ आपलं छान मळून तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. थोडा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता, आपलं जे शंकरपाळीचं पीठ आहे ते छान मळून झालेलं आहे. यावर आता आपल्याला झाकण ठेवून 1 ते 2 तासासाठी हे पीठ बाजूला ठेवायचं आहे. त्यामुळे मैदा जो आहे छान रेस्ट होतो आणि शंकरपाळीसुद्धा खूप छान होते. तर 1 ते 2 तास झालेले आहेत, झाकण काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता, आपलं जे पीठ आहे ते छान रेस्ट झालेलं आहे. तर परत आपण हाताने चांगलं मऊ करून घेणार आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे तर 3 ते 4 चमचे दूध घेऊन गरम करून त्यामध्ये टाकून परत एकदा पीठ मळून घेऊ शकता. तर पिठाचा आता आपण एक छोटा गोळा घेऊन त्याची पोळी करणार आहेत. तर एक छोटा गोळा करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरासुद्धा गोळा बनवून घेणार आहेत आणि बाकीचं जे पीठ आहे ते आपण असंच झाकून बाजूला ठेवणार आहेत. तर इथे आता मी एक पोळी लाटून घेणार आहे. पोळी लाटत असताना आपल्याला याला तेल किंवा तूप किंवा पीठसुद्धा लावायची गरज नाही. ॲटोमॅटिक हे चपाती लाटली जाते, तर ती पोळीपाटाला खाली चिकटणारसुद्धा नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला छान पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना आपल्याला ती अगदी पातळ करायची नाही, थोडी जाडसरच पोळी लाटून घ्यायची आहे. आणि जास्त आपली पोळी पातळ झाली की शंकरपाळ्या या कडक होतात. जाड ठेवल्या की त्या शंकरपाळ्या छान फुलतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तर बघा, इथे आपण एक पोळी लाटून घेतली आहे. तर याच्या ज्या बाजूच्या कडा आहेत त्या मी कट करून घेणार आहे.
तुम्ही कडा न कट करता जरी शंकरपाळ्या कट करून घेतल्या तर काहीच हरकत नाही, पण एक चांगला शेप यावा यासाठी बाजूच्या कडा मी कट करून घेणार आहे. तर आपण इथे एक स्क्वेअर तयार केलेला आहे, म्हणजे चौकोनी शेप तयार केलेला आहे. तर आता आपण शंकरपाळ्या कट करून घेणार आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही शंकरपाळी कट करून घेऊ शकता. शंकरपाळीच्या आकाराच्या किंवा चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता. तर इथे आपली शंकरपाळी कट करून झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही त्याची जाडी. या पद्धतीने आपल्याला सर्व शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर एका चपातीच्या आपण शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर सर्व शंकरपाळ्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत आणि बाकीच्या सुद्धा चपातीच्या सर्व शंकरपाळ्या आपण लाटून घेणार आहेत. तर बघा, आपण जे दुसरी पोळी चपातीचा गोळा घेतला होता तो सुद्धा आपण लाटून घेणार आहेत. तर इथे मी दुसऱ्या सुद्धा आपण शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व शंकरपाळ्या करून घेतल्या आहेत. तर आता एकीकडे मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं आहे तर त्यामध्ये एक शंकरपाळी टाकून बघितली तर तेल छान आपलं तापलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं तापलेलं आहे तर यामध्ये आता आपण शंकरपाळ्या सोडून घेणार आहेत. शंकरपाळी तळत असताना सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि शंकरपाळ्या तेलामध्ये सोडल्या की तेल जी गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला अगदी कमी करायची आहे. एकदम कमी फ्लेम करूनच आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवून शंकरपाळी तळली म्हणजे ती एकदम चांगल्या रंगावर तळली जाते आणि हाय फ्लेम ठेवली तर ती वरून तळली तर जाते पण मध्ये तशीच कच्ची राहते. तर बघा, इथे शंकरपाळे दोन्ही बाजूने छान तळत आलेले आहेत. तर इथे अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघा, आपले शंकरपाळ्या छान अशा ब्राऊन रंगावर तळून घेतलेल्या आहेत. तळून झाल्या की झाऱ्यामध्ये आपण काढून घेणार आहेत आणि तेल सर्व निपटून घेणार आहेत. तर अशाच प्रकारे राहिलेल्या सुद्धा आपण शंकरपाळ्या तळून घेणार आहेत.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने शंकरपाळी नक्की करून बघा, तर अजिबात तुमची शंकरपाळी बिघडणार नाही. खायला खूपच छान लागते. अगदी बिस्किटांसारखी आपली शंकरपाळी बनून तयार झालेली आहे आणि सर्व शंकरपाळ्या एकसारख्या रंगावर सुद्धा तळलेल्या आहेत. दिसायला तर खूपच छान दिसत आहेत आणि खायला तितक्याच टेस्टी झालेल्या आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मस्त रहा, स्वस्त रहा आणि चांगलं चांगलं खात रहा. धन्यवाद.